हाय, खूप दिवसांनी भेटतोय आपण, गणपतीनंतर बऱ्याच दिवसांनी. अ, आत्ता आम्ही तितिक्षाकडे आहोत. आम्ही म्हणजे आम्ही तिघी जणी आणि आमच्या टीमनी खूप अ, साड्या पॅक केल्या आहेत, डिस्पॅच करायच्या आहेत म्हणून. त्यामुळे आमची आज अशी छोटीशी मीटिंग होती. बाय the way, तुम्हाला लक्षात आहे ना, थ्रेड अँड ठुमका नावाचं आमचं इंस्टाग्रामला एक पेज आहे, ज्याच्यावर आम्ही खूप छान छान साड्या अ, ठेवलेल्या आहेत आणि ऑनलाईन तुमच्यापर्यंत त्या पोहोचू शकतात, तर नक्की चेक करा. तर सांगायचा मुद्दा असा की साड्या पॅक झाल्या आहेत. तर सांगायचा मुद्दा असा की साड्या पॅक झाल्यात, त्या डिस्पॅच होणार आहेत. पण हा व्लॉग करते मी तो आज खूप छान अशी एक गोष्ट घडणार आहे. आज माझ्या नवीन प्रोजेक्टचं फोटोशूट आहे. तर ते प्रोजेक्ट काय आहे हे तुम्हाला हळूहळू कळेलच, पण त्या फोटोशूटची गंमत अ, तुमच्यापर्यंत पोहोचावी म्हणून हा व्लॉग आहे. या प्रोजेक्टमध्ये मी, अवी, आम्ही दोघंही आहोत आणि आम्ही तुम्हाला प्रत्यक्ष येऊन भेटणार आहोत या प्रोजेक्टच्या दरम्यान. तर बघूया काय काय घडतं. हाय ग, कशा आहात मॅम? आणि ही आमची अंकिता मॅम. हाय.
फायनली माझा डेब्यू झालाय आज.
आणि ही आमची नंदिता मॅम. ओहो हो. आणि ही आहे वेदिका. हाय. अगं बाई, clean shave, oh my god.
सगळ्यांची स्वप्न साकार होतात.
छान छान, सगळ्यांची स्वप्न साकार होणारे आहे.
बापरे.
फोटोशूटसाठी आम्ही सगळेच जमा झालो होतो आणि हाच छोटासा स्टुडिओ होता. खरं तर ह्या प्रोजेक्टचं नाव सांगायचं नव्हतं, पण हा व्लॉग एडिट करायला इतका उशीर झाला आहे की आता जवळपास हे तुम्हाला कळलंच आहे. तर हे प्रोजेक्ट म्हणजे नाटक शेवग्याच्या शेंगा. हाय. <laughs> प्रोड्युसर आमचा. तर आमचं नाटक शेवग्याच्या शेंगा याचं हे फोटोशूट होतं आणि त्याचेच हे सगळे कॉस्ट्यूम होते. ही आमची देविका, जिने कॉस्ट्यूम केलेत. आमच्या नाटकाचे हे सगळे कॉस्ट्युम्स आहेत. तर आता आपण पोहोचलोय फोटोशूटच्या इकडे. फोटोशूटची धामधूम आहे, कॉस्ट्युम रेडी झाले, थोडासा मेकअप करायचा आहे, अभि यायचा आहे अजून, अभिची वाट बघतोय आणि मग फोटोशूट स्टार्ट होईल.
पहिला तो विदाउट शुगर घातला.
चहा कॉफी किती वेळा देणार आहे आम्हाला चहा कॉफी?
पहिला विदाउट शुगर, मग शुगर.
<laughs> आणि the great Avinash Narkar आलेले आहेत. ये फोटोशूटसाठी एंट्री झालेली आहे आणि हे सगळं आमचे डबे आलेले आहेत.
फोटोशूटसाठी. मी जेवायचं.
डबेवाला माणूस. फायनलायझेशन
सुष्मिता त्यांचा लता मधला लुक वाटलाय.
टिकली आणि फायनली ही फायनल झालेली आहे.
हा, नाईस. फोटोशूटच्या आधी लाईट्स असे ॲडजस्ट केले जातात. सॉफ्टीज असतात, खूप सॉफ्ट लाईट्स असतात, असे हार्श लाईट्स नसतात, त्यामुळे असं छान वाटत असतं फोटो काढताना. तर असे लाईट ॲडजस्ट केले जातात. हा सॉफ्टी आहे, असे अनेक लाईट्स असतात, तर ते ॲडजस्ट केले जातात. कोणीतरी स्वतः तिथे उभं राहून, त्या मार्कवर उभं राहून लाईट ॲडजस्ट करतो, मग त्याचा फोटो क्लिक केला जातो आणि तो असा चेक केला जातो. Lunch time. खूप लाईट आहे.
टिकली चांगली दिसते.
तुला ना पॅन्टवर
हो, मी तिला बोलले की असं एक शर्ट आणि याच्यावर
हो, तिकडे ठेवली होती.
टिकली.
टिकली आणि ऑक्सिडाइज्ड ज्वेलरी चांगली दिसेल असा लुक म्हणून.
हा, नाईस नाईस. पण त्या त्या कॅरेक्टरला जातील असे दागिने सुद्धा फोटोशूटसाठी आणले होते. गळ्यातली होती, घड्याळ होतं, कानातले होते वेगवेगळे, जे त्या त्या कॅरेक्टरला सूट होईल असं घालायचं होतं आणि फोटोज काढायचे होते. अर्थात काय घालायचं हे सुद्धा देविकाच सांगणार होती. छान व्यवस्थित इस्त्री करून आमचे कॉस्ट्युम्स रेडी होत होते. गोबऱ्या गालांची.
सांगायचं नसतं लोकांना की मी लाडू खाते. गोड लाडू, खूप चांगले लाडू केले आईने. तुला हवा लाडू? चिवडा आहे, पनीर भुर्जी आहे,
आजचा मेन्यू.
प्रोटीनचा प्रोटीनचा फाफडा पण आहे. तू तिचं ऑडिशन शूट करते. करू का आता फायनली?
साडी नेसून झालेली आहे. पहिल्या लुकची साडी आहे. ये
माझे कपडेच फायनल होत नाहीये.
हे काय घातलंय मग? चड्ड्या बिड्ड्या छोट्या छोटी दिसण्यासाठी.
चड्ड्या घालायला लावल्यात आता, बघू. चड्डी छोटी दिसण्यासाठी चड्डी खूपच छान.
छान दिसतो हा रंग तुला.
अगं तिला कुठला रंग छान नाही दिसत असं काय करायचं हिचं?
Yes, thank you. आणि नंदिताच्या फोटोजपासून आमच्या फोटोशूटची सुरुवात झाली. अजूनही लाईट्स थोडेसे ॲडजस्ट केले जातच होते आणि ते होतच राहणार होते, कारण प्रत्येकाच्या फेसनुसार, प्रत्येकाच्या कॅरेक्टरनुसार लायटिंग असणार होतं. पण क्लिक करून फोटोज कसे येतात ते बघून परत लायटिंग चेंज केलं जात होतं आणि असं बऱ्याच वेळा घडणार होतं. परफेक्शन आल्याशिवाय ही प्रोसेस थांबणार नव्हती. छान वालं गाणं. या गाण्यामुळे असा चेहरा आलेला आहे तुझा. ये
हा ना, त्याशिवाय ना होणार.
आता वेणी घालून एक शाळेतली मुलगी होणार आहे मी.
हा, दोन वेण्या घालणारस?
एक वेणी आणि गजरा असा लुक आहे माझा.
एक वेणी आणि एक वेणी स्वतःला म्हणाले मी.
ओके, ठीक आहे ना, एवढं मगाच.
भेटेल ना?
आता मी वेणी झाल्यावर तुला शूट करते.
येस. मी रेडी होऊन सेटवर गेले आणि फायनली माझं फोटोशूट सुरू झालं. मला फोटोज काढून घ्यायला फार मजा येते आणि अशा छान लायटिंग्समध्ये तर जास्तच छान फोटोज येतात, त्यामुळे मी फारच एन्जॉय करत होते. खूप खचखच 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 फोटोज निघत होते आणि आपण फक्त अशा वेगवेगळ्या पोजेस द्यायच्या होत्या. हा माझा पहिला लुक होता. आमच्या पी आर टीमने वेगवेगळे रेफरन्सेससुद्धा आणले होते की कसे कसे फोटोज हवे, त्यांना पब्लिसिटी कशी करायची आहे. नाटकातल्या कॅरेक्टरचा जसा लुक आहे तशाच सगळ्या लुकमध्ये आमचं फोटो सेशन होणार होतं. त्यामुळे ही छोटीशी पर्स होती, वेणी, गजरा आणि ह्या साड्यासुद्धा माझ्या नाटकातल्या आहेत. या तुम्हाला नाटक बघायला याल तेव्हा नक्की बघायला मिळणार आहेत. तर असे वेगवेगळे मूड्स, वेगवेगळ्या पोजेस, असे सगळे फोटोशूटचे फोटोज सुरू झाले. शेवग्याच्या शेंगा हे आमचं नाटक गजेंद्र अहिरे यांनी लिहिलेलं आहे आणि त्यांनीच ते दिग्दर्शित केलेलं आहे. खूप गोड असं हे नाटक आहे. तुम्ही हे नाटक जेव्हा बघायला याल तेव्हा तुम्हाला खूप मजा येईल याची मला खात्री आहे.
Thank you. It's tea time.
माझे एकटीचे फोटो काढून झाल्यावर अवीचे आणि माझे फोटो सुरू झाले. अवी आणि मी, आम्ही दोघंही या नाटकात काम करतोय. आमची कॅरेक्टर्स खूप गोड अशी आहेत. मला हे नाटक करायला खरंच खूप मजा येते, कारण खूप दिवसांनी असं लाईट नोटचं, थोडं हसवणारं, थोडं अंतर्मुख करणारं, ज्याच्यात गाणी आहेत, डान्स आहे, असं सगळ्या सगळं असणारं असं हे नाटक मी करते. त्यामुळे मला मजा येते. तुम्हाला पण नक्की मजा येईल.
हा सेकंड लुक आहे आपला. आंबाडा आणि कलकत्ता साडी ग्रीन. अजून बऱ्याच साड्या असणार आहेत, पण फोटोसाठी आज हे दोन लुक आहेत. वाव, हां, फोटोशूटच चाललंय, आम्ही फोटोशूटच दाखवतोय. फोटोशूटमुळे थकलेले लोक, खाऊन आणि फोटोशूटमुळे थकलेले लोक.
सर्वात आधी माझे दोन लुक मला झाले, आता चालू आहे प्रयत्न.
झाले का हो फोटो तुमचे? मग
प्रयत्नांची शिकस्त करून कुठेतरी पोहोचू. छान दिसते ही साडी, कलर मस्त वाटतो.
टाडाडाडा. मला नाही आवडत हा रंग.
तुला नाही आवडत?
मला का घेत नसाल तुम्ही दोघी जणी?
ये की तू कुठे
या या तिसरी
What the hell?
गेली?
फोटोशूटमुळे दमलेले लोक.
दमलेले एक्सप्रेशन द्यायचे, दमलेले
किती झाले कॉस्ट्युम्स?
हिचे तर खूप झालेत.
एक्सप्रेशन द्यायचे.
हे तर खूप हिचे खूप झाले ना.
नाही, ये ये ये,
मला यायचं या फोटो.
फोटो नाही काढत आहे आम्ही, आमचा ब्लॉग चाललाय.
लॉक चालू बाई युट्यूब.
ब्लॉग चाललाय.
या या. हे तिसरा लुक. लुक म्हणजे लुक असेच केलेत. साडी तिसरी.
Look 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 look.
Look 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 look. आमचं हे नाटक सत्तावीस तारखेला ओपन होतं आहे पुण्यात. पुण्यात पण खूप प्रयोग असणार आहेत. सत्तावीसलाच आमचे दोन प्रयोग आहेत आणि मुंबईतसुद्धा पहिल्या आठवड्यात ऑक्टोबरच्या प्रयोग सुरू होतील. तर तुम्हाला जिथे शक्य असेल तिथे नक्की या नाटक बघायला. नुसती गॉसिप्स.
नाही नाही, ती मला सांगते आता काय करायचं. She's guiding.
कंटाळलेले माणसं. हे फोटोज काढताना मला खूप मजा आली, कारण हे असे मूडवाले फोटो होते. म्हणजे जणू काही आम्ही समुद्रावर बसलो आहे, जणू काही आम्ही चणे शेंगदाणे खात बसलो आहे, भेळ खात बसलो आहे, कॉफी पीत बसलो आहे, अशा वेगवेगळ्या मोमेंट्स इमॅजिन करून काढलेले हे फोटो होते. हे फोटो खूप छान आलेत आणि मला ते क्लिक करून घेताना सुद्धा खूप मजा आली.
फोटोशूट असू दे किंवा शूटिंग असू दे, टीमवर्कशिवाय कुठलंच काम पूर्ण होत नाही, नाही का? एक साधा फोटो असतो पण त्यामागे किती लोकांची मेहनत असते हे तुम्ही बघितलंच असेल. मेकअप असतो, कॉस्ट्यूम असतात, लायटिंग डिपार्टमेंट असतं, डिरेक्टर असतात, प्रोड्युसर असतात, शिवाय आपले असिस्टंट्स असतात आणि ते सतत आपलं काम छान व्हावं यासाठी झटत असतात. त्यामुळे एक छान फोटो दिसतो आपल्याला, पण त्यामागे काम करणारे अनेक लोक असतात. चालेल.
बघ राहिलेलं.
आमचे नाश्ता वाटप केंद्र चेरी वाटतंय, चेरी. हा, आता धमाल झालंय, आता खूप झालंय. पण अजून प्रमोशनल रील्स करायचे आहेत दोन चार आणि मग संपणार आहे. आता वाजलेत साडेआठ, साडेआठ वाजलेत आणि अजून चालूच आहे. आज दिवस सुरू झालाय मला वाटतं साडेसहाला. काय ग मुली,
नाही काय गोळा करायला आले सगळं.
साडेसहाला चालू झालेला दिवस अजून चाललाय आणि आता दमायला झालंय.
साडेसहा. कोणी सांगितलं एवढं सकाळी उठायला बाई? आम्ही तर निवांत उठतो.
Baby,
Yes baby.
सगळ्या बेब्या आल्या आहेत.
दादा, मला थोडा वॉटर स्प्रे हातावर मारा.
आ, दमायला झालंय बास आता.
सगळ्या बेब्या जमल्या.
आता एक ग्रुप फोटो राहिलाय आणि ती रील्स राहिली आहेत की मग संपेल.
तू भरणार आहेस का? आणि रील्स पण राहिल्या आहेत ज्या आम्ही नाही करणार आहोत.
नाही पण करायला लागणार आहेत.
आरती नाही, मी पटवलंय सेटवर सेटवर आमचं एवढं जेलिंगच झालं नाही रील्स करणे.
तुला आणायला लागणार आहे भात.
हा, हे चांगलंय. जर हे वर्क झालं तर मग रील्स नाही, रील्स नंतर एका ठिकाणी.
सगळे स्कोप देत आहेत हे लोक, रोज रील्स. काही स्कोपच नाही. As much as I would love to come to Pune,
आम्ही फक्त लोकांचे एकमेकांचे डबे खाऊ शकतो एवढंच जेलिंग झालेलं आहे. बाकी रील्स बिल्स नाही करू शकत.
आई ग.
Too much. अठ्ठावीस की तीस November, आयदर
त्यामुळे I hope की लवकर संपेल हे शूट. बघूया आता काय घडतं नक्की.
अदरवाईज तीस.
फायनली सगळ्यांचं ट्युनिंग झालं नसलं तरी आमच्या दोघांचं ट्युनिंग आहे हे कन्फर्म असल्यामुळे हे रील मात्र शूट झालंच. आणि मग ग्रुप फोटो झाला.
रेडी सगळे?
अंकिता, आत जा.
आधी इथे ना, या साईडला ये. Ready? Three cheers for Ready? Okay. Three शेवग्याच्या शेंगा.
तर अशा रीतीने पॅकअप झालेलं आहे. फोटोशूट छान झालंय. मेकअप काढतोय.
छान झाले, मेकअप करतो.
मला खरंच खूप मजा येणार आहे. इतकं छान प्रोजेक्ट आहे, आपल्याला तिथे भेटता येणार आहे असं प्रोजेक्ट आहे. तर भेटत राहूया. तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent.
Be consistent. Bye.
Bye.